नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता बारावी विषय मराठी आहे, तर आपण मराठीमधील बघा दुसरे दुसरा पाठ आहे तो आहे रोज मातीत ही कविता आहे. तर आपण या कवितेची आपण प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. बघा, लेखिका आहे कल्पना दुधाळ. तर आपण या कवितेचे प्रश्न उत्तरे पाहूया. चला सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न आहे एक अ कृती करा. तर कवितेतील स्त्री करत असलेली विविध कामे. तर आपण या कृतीचे आपण उत्तर पाहू बघूया. तर बघा, याचे उत्तर आहे बघा, कवितेतील स्त्री करीत असलेली विविध कामे. एक, सरी वाफ्यात कांदे लावणे. दोन, झेंडूची फुले तोडणे. तीन, घरादाराला तोरण बांधणे. चार, ऊसाचे बेणे मातीत दाबणे. तर पहा, आ संदर्भानुसार योग्य जोड्या लावा. अ गट आणि ब गट दिलेला आहे. तर बघा, पहिला आहे नाही कांदा ग जीव लावते. तर त्यातील ब गटातील बरोबर उत्तर बघा ई आहे हा, स्वतःचा जीव जीवच जणू कांद्याच्या रोपाच्या रूपात लावतेच, म्हणजेच याचे ई आहे, ई आहे. तर दोन, काळ्या आईला हिरवं हिरवं गोंदते. तर त्याचं बघा उत्तर आहे पहिलं अ आहे, गोंदणाच्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेत पिक पिकाने सजवते. आणि तिसरं आहे बघा, हिरवी होऊन मागं उरते. बघा, त्याचं उत्तर आहे दुसरं आहे बघा, अतोनात कष्टानंतर हिरव्या समृद्धीच्या स्वरूपात शिल्लक राहते. तर बघा दुसरा, खालील ओळींचा अर्थ लिहा. सरी वाफ्यात कांदे कांद लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते बाई लावते. तर आपण या ओळीचा अर्थ पाहूया. तर पहा, त्याचे उत्तर बघा, कष्टकरी शेतकरी स्त्रीचे मनोगत व्यक्त करताना कवयित्री म्हणते की कष्टकरी शेतकरी स्त्री शेतमळ्यामध्ये खणलेल्या चरात कांद्याची रोपे लावते. ते कांदे नव्हतेच, जणू ती स्वतःचा जीव कांद्याच्या रोपांच्या रूपात लावते. बघा, तिसरा प्रश्न, काव्य सौंदर्य लिहायचं आहे तुम्हाला. त्यातील अ बघा, काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते या ओळीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. तर आपण याचे उत्तर पाहूया. तर पहा उत्तर, रोज मातीत या कवितेमध्ये कवयित्री कल्पना दुधाळ यांनी दिवसरात्र शेतात राबणाऱ्या कष्टकरी शेतकरी स्त्रीचे हृदय मनोगत आर्त शब्दात व्यक्त केले आहे. काळ्याभोर मातीचे शेत हे शेतकरी स्त्रीचे सर्वस्व आहे. शेतातल्या धान्याने शेतकऱ्यांचे जीवन पोसले जाते. म्हणून या काळ्या शिवाराला शेतकरी स्त्री आई असे संबोधते. लेकरांचे संगोपन करणाऱ्या आईचा दर्जा ती शेत शेताला देते. ती ती तिची काळी आई आहे. या काळ्या मातीवर स्वतःच्या घामाचे शिंपण करून जेव्हा त्यातून हिरवेगार पीक येते तेव्हा या काळ्या आईचे आपण पांग फेडले असे शेतकरी स्त्रीची श्रद्धा आहे. जणू ती गोंदणाऱ्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेत पिकाने सजवते. पिकाने फुलून आलेले शिवार म्हणजे धरतीच्या अंगावरचे हिरवे गोंदण अशी मनाला भिडणारी कल्पना कवयित्रीने केली आहे. स्त्री सुलभ, नितळ, प्रेमळ भावना या ओळीतून कमालीच्या साधेपणाने व्यक्त झाली आहे. शेतकरी स्त्रीच्या मनातील हृदयभाव या ओळीतून समर समर्पकरित्या प्रकट झाला आहे. त्यातील आ बघा, नाही बेणं गं मन दाबते बाई दाबते, कांड्या कांड्यांनी संसार सांधते बाई सांधते या ओळीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. तर बघा, आपण याचे उत्तर पाहूया. उत्तर बघा, कवयित्री कल्पना दुधाळ यांनी रोज मातीत या कवितेमध्ये शेतकरी स्त्रीचे कष्टमय जीवन यशो यथायोग्य शब्दात चित्रित केले आहे. शेतकरी स्त्री दिवसरात्र शेतामधील अनेक कष्टाची कामे करते. ती जशी वाफ्याच्या सरीत कांद्याची रोपे लावते तशी ती ऊसाची लाग लागवडही करते. ऊसाचे पीक घेण्यासाठी आधी मातीमध्ये ऊसाची छोटी कांडे पेरावे लागतात. हे ऊसाचे बेणे रुजवणे हे जिकिरीचे व कष्टाचे काम असते. भविष्यकालीन उपजीविकेसाठी हे बेणे रोवण्याचे कष्टाचे कष्टाचे काम ती करते. बेणे नव्हे तर ती स्वतःचे मन त्यात दाबते. स्वतःला मातीत गाडून ती संसाराचा गाडा सावरते. अशा प्रकारे काडी काडी जोडून ती तिचा संसार सावरते. शेतकरी स्त्री ही संसाराचा कणा आहे. बघा, चौथा प्रश्न, खालील ओळीचे रसग्रहण करा. उन्हातान्हात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन मागं उरते बाई उरते, खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. तर आपण याचे उत्तर पाहूया. तर बघा, याचे उत्तर बघा, आपण पाहत आहोत रसग्रहण आशा सौंदर्य. बघा, रोज मातीत या कवितेमध्ये कवयित्री कल्पना दुधाळ यांनी शेतकरी स्त्रीचे कष्टाचे वर्णन यथोचित शब्दात केले आहे. उपरोक्त ओळींमध्ये शेतात शेतकरी स्त्रीचे नांदणे कसे कष्टमय असते याचे चित्रण हृदय शब्दात केले आहे. तर बघा, काव्य सौंदर्य. शेतकरी महिला आपल्या संसारासाठी शेतजमिनीत अहोरात्र खपत असते. ती वाफ्याच्या सरीत कांदा लावते. मन दाबून ऊसाची कांडे जमिनीत पुरते. हे कष्ट भर उन्हात उन्हाची पर्वा न करता अविरत करत असते. ती जमिनीत आपले आयुष्य समर्पित करते. पुढचे हिरवे स्वप्न पाहते. सुगीच्या हंगामात सुगीच्या हंगामात जेव्हा तारलेले हिरवेगार शेत फुलते तेव्हा जणू या हिरवेपणात तिचे कष्टच उगवून आलेले असतात. खोल विहिरीतून पोहऱ्या पोहऱ्याने ती पाणी उपसते व पिकांना पाजते. अशा प्रकारे संसार फुलवण्यासाठी शेतकरी स्त्री दररोज मातीत नांदत असते. भाषा सौंदर्य. अतिशय साध्या सोज्वळ भाषेमध्ये कवितेतील शेतकरीण आपले मनोगत व्यक्त करते. तिच्या हृदयातील बोलांमधून ती सोसत असलेले कष्ट कळून येतात. तिच्या अभिव्यक्तीसाठी कवयित्रीने या कवितेत लोकगीतासारखा सैल छंद वापरला आहे. नादयुक्त शब्दकळा या हा या कवितेचा घाट आहे. त्यातल्या हिरवे होऊन मागे उरणे, रोज मातीत नांदणे या प्रतिमा काळीज हेलावून टाकणाऱ्या आहेत. या कवितेतील प्रत्येक आरी शब्दरचनेतून शेतकरी स्त्रीचे कष्टमय जीवन डोळ्यासमोर साकारत व उलगडत जाते. तर बघा, प्रश्न पाचवा, अभिव्यक्ती. अ शेतकरी स्त्रियांच्या कष्टमय जीवनाचे वर्णन कवितेच्या आधारे लिहा. तर आपण याचे उत्तर बघूया. बघा उत्तर. रोज मातीत या कवितेमध्ये कवयित्री कल्पना दुधाळ यांनी शेतकरी स्त्रियांच्या कष्टमय जीवनाचे हृदयद्रावक चित्रण सार्थ शब्दात केले आहे. कष्टकरी शेतकरी महिला शेतातल्या वाफ्यातील सरी सरीत कांदे लावते. जीव ओतून काम करते. काळ्या मातीला हिरव्या गोंदणाने सजवते. सोन्यासारखी झेंडूची फुले तोडून त्यांची माळ करून घरादाराला तोरण लावते. ऊसाच्या पिकासाठी ऊसाची छोटी कांडे मातीत दाबते. जणू ती स्वतःचे मनच त्यात दाबते. काड्या काड्या जमवून आपल्या संसाराला आपला संसार सांधते. उन्हातान्हात दिवसभर खपून भविष्यातले हिरवे सुगीचे स्वप्न पाहते. विहिरीचे पाणी शेंदून काढते. अशा प्रकारे अहोरात्र अहोरात्र क्षेत्रा शेतात कष्ट करून शेतकरी स्त्री आपल्या संसारातील साऱ्या माणसांना आनंदी राखण्यासाठी झटत असते. काळ्या आईच्या कुशीत हिरव्यागार पिकांचे स्वप्न पाहत ती मातीतच नांदत असते. तर पहा, आ तुमच्या परिसरातील कष्टकरी स्त्रियांचे कुटुंबाच्या उदरनिर्वाहातील योगदान स्पष्ट करा. तर आपण या प्रश्नाचे उत्तर पाहूया.
तर बघा उत्तर, आमच्या परी आमच्या इमारतीच्या समोर रस्त्याच्या पलीकडे कामगारांची वस्ती आहे. या वस्तीतील काही स्त्रिया सकाळी इमारतीच्या बांधकामात मजुरीसाठी जातात. पहाटे पहाटे आपल्या खोपट्यात खोपटात चुलीवर जेवण करतात. जाळाचा धूर घरभर पसरलेला असतो. त्यातही त्या आपल्या लहानग्या मुलांना जोजवत भाजी भाकरी करीत असतात. लगबगीने सर्व आवरून पटकुरात भाकरी गुंडाळून नि छोट्यांना कमरेवर घेऊन झपाझपा मजुरीसाठी निघतात. कष्टकरी स्त्रिया घाईघाईने कामावर, मजुरीच्या ठिकाणी पोचतात. ठेकेदाराचा आरडाओरडा सहन करीत लहानग्याला झोळीत ठेवतात अन मग रेतीची घमेली डोईवर घेऊन त्यांची मजुरी सुरू होते. न थकता ओझे उचलून नि शारीरिक दुखण्याकडे दुर्लक्ष करून इमान ते इतबारे दिवसभर उन्हातान्हात पायऱ्यांवरून चढउतार करून आपले काम नेटाने करतात. दिवस सरून गेल्यावर मिळालेल्या रोजगारातून रात्रीच्या जेवणाचे सामान खरेदी करून जड पावलाने घरी परततात. पुन्हा त्यांच्या वाट्याला पेटलेली चूल, रडणारे मूल व आ वासलेली भुकेलेली तोंडे हेच येते. काहीही तक्रार न करता निमूटपणे ही कामगार स्त्री आपल्या संसाराच्या हाडांची काडे करून जगत असते. तर बघा, आपण हे रो दोन रोज मातीत या आपण कवितेची आपण प्रश्न उत्तरे पाहिलेली आहेत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.